यावेळेस मात्र सनीला अचूकरित्या जेरबंद करण्यामध्ये वादळ खारीकवाडा संघ यशस्वी होतोय. प्रत्युत्तर दाखल प्रीतम कुमरटकर आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त वेगवान चढाई बहादर. त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती मात्र रोहा विरुद्ध रोहा एक कडे वीस वीस आपल्याला बघायला मिळते. अनिरुद्ध भोसले, what efforts, नक्कीच सुंदर प्रयत्न केले जातात अनिरुद्धच्या माध्यमातून. आता मात्र आघाडी दोन गुणांची, ही कदाचित लास्ट रेड असू शकते. रोशन मडवी प्रयत्न करणं गरजेचं असेल. एन जी स्पोर्ट्स अँड इव्हेंट्स आपल्याला विनंती असेल, आपण टेक्निकल इश्यू दूर करून त्या ठिकाणी लाईव्ह पुन्हा सुरू करा. लाईव्ह बंद झाले आहे, जिल्ह्यामधून फोन येत आहेत, आपण सहकार्य करा. N G sports and events एक महत्त्वाची स्पर्धा आहे, अनेक नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळत आहेत, त्यामुळे ही स्पर्धा जिल्ह्यामधून देखील अनेक रसिक वर्ग लाईव्ह पाहतोय. चला मैदान क्रमांक दोन वरील देखील सामना संपतोय. त्या ठिकाणी टीबीएम काराबी स्वयंभू गावदेव भातसई विना विलंब मैदानाचा ताबा घ्या. टीबीएम काराबी स्वयंभू गावदेव भातसई, चला त्वरित या. पुन्हा एकदा प्रीतम, यावेळेस ओव्हरकिकच्या माध्यमातून कोपराक्षक पंकज याला अटवण्याचा प्रयत्न, परंतु अनसक्सेसफुल. त्याला प्रत्युत्तर मयूर पाटील.
चला मैदान क्रमांक दोन वरती यापुढे होणार सामना असेल पांडवादेवी रायवडी विरुद्ध धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा आपल्यासाठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक एक वरती बजरंग रोहा विरुद्ध नवतरुण. सुपर रेड जर झाली तर मात्र या सामन्यामध्ये कमबॅक करणं दोन्ही संघांना थोडंसं मुश्किल जाईल, कारण दोन्ही संघांकडे तडस चढाई बहादर नाही आहेत. यावेळेस मात्र रोहित माळची चढाई, थर्ड रेड तिसरी चढाई. दोन्ही संघ कव्हरच्या माध्यमातून वारंवार त्या ठिकाणी एफर्ट्स लावतील, कारण दोन्ही संघांकडे चढाईमधले हुकमेकांची कमतरता आपल्याला भासतीय. यावेळेस रोहित देखील मैदानाच्या बाहेर, त्याला प्रत्युत्तर यावेळेस मात्र थर्ड रेड तिसरी चढाई. एक मजबूत देहबंधन आपल्याला मयूर पाटील आपल्याला बघायला मिळतोय. बघूया कितपत गुणांची लयलूट मयूरच्या माध्यमातून केली जाईल. चला भातसाई टीबीएम कारावी मैदान क्रमांक दोन कडे चला.
मैदान क्रमांक दोन वर जो आता सामना झाला दहावी रोहा वर्सेस यशवंत खार, त्याच्यामध्ये दहावी रोहा संघ एक गुणाने विजयी झाला. विजयी संघाचे अभिनंदन आणि परा-, पराजित संघाचे देखील आभार. तर यापुढे होणारा सामना टीपीएम कारावी वर्सेस स्वयंभू भातसई. दोन्ही संघांनी लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. मित्रांनो, आपल्याला लगेच सामना सुरू करायचा आहे. टीपीएम कारावी वर्सेस स्वयंभू भातसई.
पंच श्री सिद्धेश पिसाळ सर आपल्याला विनंती आहे, आपण कुठे असाल आपण जनार्दन पाटील सरांना भेटा. पंच सिद्धेश पिसाळ कृपया आपण जनार्दन पाटील सरांना भेटायचं. चला स्वयंभू भातसाई संघ टीबीएम कारावी दोन्ही संघ येत आहेत, आपलं धन्यवाद. पण या मैदानामध्ये कोणत्याही संघाला एकतर्फी सामना आपल्याला पाहायला मिळत नाही. इतिहास आहे या मैदानाचा. कोणत्याही प्रकारे लॉटमध्ये पार्शलिटी नसते. सर्व सामने हे
संकेत कुंटे, आपण कुठे असाल आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे. संकेत कुंटे. वायफायच्या प्रॉब्लेममुळे प्रक्षेपणाला थोडा उशीर होतोय आणि लाईव्ह टेलिकास्ट तिकडे होत नाहीये, तर आपल्याला विनंती असेल आपण लवकरात लवकर व्यासपीठाकडे चला. संकेत कुंटे.
संकेत कुंटे चला, आपण व्यासपीठाकडे चला. संकेत कुंटे.
यावेळेस मात्र जबरदस्त कामगिरी बजावताना आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच ओमकार मिस्त्री या रायगडचा एक टायगर निश्चितच मैदानावरती झळकतोय. अनेक मैदानावर या देखील खेळाडूंनी अत्यंत कमी वयामध्ये आपल्या नावाचा शिक्कामोर्तब केलाय. असा हा ओमकार मिस्त्री, त्याला प्रत्युत्तर देण्याकरता सनीची चढाई. चारास एक समीकरण असेल, पाच पाच खेळाडूमध्ये असेल, माफ करा. बघा मित्रांनो, या दोन सामन्यांमधून आपल्याला ह्या आजच्या कबड्डी स्पर्धेचे दोन पहिले बक्षीसपात्र संघ मिळणार आहेत. अर्थातच मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन वर सुरू असलेल्या सामन्यांमधून आता मात्र प्रीतमची चढाई, डिफेन्स फुलफिल असेल, अर्थातच मयूर कदम समोर असेल आणि मयूर समोर असताना खेळाडूंना सहजरित्या गुण मिळवणं तितकं शक्य होणार नाही. प्रत्युत्तर दाखल मयूर पाटील.
आणि खरोखर मयूर पाटीलच्या माध्यमातून एक चांगला प्रयत्न होता, मात्र खारीकवाडा संघाने एक चांगली पकड करून मयूर पाटील सारख्या बलाढ्य खेळाडूला, बला-, बलाढ्य चढाईपटूला रोखण्यात मात्र त्यांना यश आलं. तर पुन्हा एकदा चढाई तो खारीकवाडा संघाच्या या चढाईपटूची. सामना मात्र मध्यंतरासाठी थांबतोय.
ज्यावेळेस पुन्हा एकदा उत्तर रथातला या चढाया आपल्याला आता मात्र पाहायला मिळतील. जो संघ आता मल्टिपल पॉईंट रेड करेल, जो संघ आता आघाडी घेईल, तो संघ अर्थातच बक्षीस पात्र होऊ शकतो. मयूर कदमला आता मात्र स्वतःला झोकून द्यावं लागेल. मयूर कदमला पुन्हा एकदा सिद्ध करावं लागेल की मीच आहे तो वंडर बॉय ज्याने खऱ्या अर्थाने या रायगडचं नाव गाजवलंय. बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. या ठिकाणी रोहित आणि ओंकार दोघेही सज्ज असतील, परंतु प्रयत्न मयूरचे मोठे असायला पाहिजेत या मैदानामध्ये. सर वारंवार मल्टिपल पॉईंट रेड झाल्या, सर वारंवार या ठिकाणी मैदानामध्ये गेम प्लॅनिंग करत राहिलो तर मात्र निश्चितच विजयी होऊ शकतो. परंतु यावेळेस गेम प्लॅनिंग कोण करेल? प्रीतम कुमरोटकर जबाबदारी असेल, कारण थर्ड रेड अचूकरित्या गुण टिपलाय. निश्चितच मित्रांनो, मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असा हा प्रीतम. बघूया त्याला प्रत्युत्तर थर्ड रेड साठी सनी. बोनस गुण असेल, परंतु प्रयत्न केला जाईल का? ऍडव्हान्स टॅकल हे अपेक्षित आहे मित्रा. एक गुण मिळवलास परंतु संयम दाखवला असतास तर निश्चितच दुसरा देखील गुण मिळाला असता, परंतु संयम नाही तर सामना नाही.
ओंकार मिस्त्री आपल्या चढाईवर, आपल्या खेळावर खुश होऊन आपले कबड्डी रसिक श्री गणेश वाडकर यांच्यातनं आपल्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना संपल्यावर आपण घेऊन जायचं आहे. ओंकार मिस्त्री आपल्यासाठी गणेश वाडकर यांच्यातनं आलेलं दोनशे रुपयाचं पारितोषिक सामना संपल्यावर घेऊन जायचं आहे.
आता मात्र दोन नंबर माघारी परततोय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सनीचं. थर्ड रेड, तिसरी चढाई. यावेळेस do and raid असेल.
पुन्हा एकदा मयूर कदम. एक चांगली स्पर्धा, एक भव्य दिव्य अशी स्पर्धा आणि ते दिसणारे भव्य दिव्य असे चषक. अर्थातच दर्यावरती मित्रपरिवार आयोजित ही भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा, चोवीस संघांची भाग्यपत्रिका असणारी ही कबड्डी स्पर्धा. सालाबादप्रमाणे सोळा संघांची भाग्यपत्रिका असणारी स्पर्धा खेळवण्यात येणार होती. मात्र जास्त कुठल्याही संघाला निराश करायचा नाही असा या मंडळाने निर्णय घेतला आणि चोवीस संघाच्या भाग्यपत्रिकेवर ही स्पर्धा घेण्यात आली आणि अतिशय चुरशीचे सामने इथे मात्र पाहायला मिळाले. तसंच मैदान क्रमांक दोनवर सुरू असणारा सामना स्वयंभू पाचसई वर्सेस टी टी एम कारावी. चढाईला गेलाय तो राहुल कोळी. तर पुन्हा एकदा चढाई पाहायला मिळते ते खारीकवाडा संघाकडनं. एक खरोखर एक चतुरस्र चढाईचं प्रदर्शन मात्र इथे पाहायला मिळतंय. म्हणजे ओंकार मिस्त्री ह्या चढाई आणि आता मात्र पाहूया गेट बंद करण्यात आलं. खरोखर उरण संघाचं करावं तितकं कौतुक थोडं आहे. या ओंकार मिस्त्रीसारख्या एक चांगल्या बहा चढाई बहादराला त्याने वेळेवर रोखलं. पुन्हा एकदा चारास एक असं हे समीकरण. मात्र चढाईपटू कोणताही धोका न पत्करता थोडासा कुठेतरी संयम राखला आणि चढाईपटू मात्र परतला आणि पुन्हा एकदा चढाई दोन नंबरची जर्सी परिधान केला या खेळाडूची. त्रुटीत खेळाचा मात्र खरोखर काहीतरी मैदान क्रमांक आणि दोन खरोखर एक चांगले पाहायला मिळाला.
आता मात्र तेरा दहा एका नवोदित खेळाडूला या ठिकाणी संधी दिली जाते. चला तिसरा अंतिम पुकार मैदान क्रमांक एक करिता बजरंग रोहा विरुद्ध नवतरुण कारावी आपण प्रस्थान करा. बजरंग रोहा विरुद्ध नवतरुण कारावी यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल ही चूक म्हणावी लागेल. नक्कीच बोनस अधिक एक गुण. आता मात्र आघाडी एका गुणाची राहिली आहे. प्रत्युत्तर दाखल मयूर पाटील एक जबरदस्त चढाई बहादर. बघूया कितपत गुणांची ललोट करतोय हा. मित्रांनो या ठिकाणी मंडळाचा एक अजून एकदा निश्चितच एक सुपीक निर्णय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अर्थातच प्रतिवर्षी आमच्या मंडळाने सोळा संघांचे आमंत्रित सामने या ठिकाणी भरवलेले असतात, परंतु यावेळेस संघांच्या आग्रहाखातर आम्ही एकवीस संघ या स्पर्धेमध्ये घेतले आणि नक्कीच ते एकवीस संघ घेतल्यामुळे जे सोळा संघ प्रथम उपस्थित झाले होते त्यांच्या या ठिकाणी कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये म्हणून क्वार्टर ग्रामस्थ मंडळ नागाव यांच्या माध्यमातून यावेळेस मात्र सनी सुपर टॅकलची नामी संधी असेल, परंतु कंट्रोल ठेवावा लागेल वादळ खारीकवाडा संघाला. बघूया जर सुपर टॅकल झाली तर टाळ्यांचा गजर आपल्याला बघायला मिळेल. यावेळेस मात्र जेरबंद होतोय, जबरदस्त पकड. आता मात्र थर्ड रेड.
आता मात्र मयूरवर जबाबदारी असेल. दोन गुणांचा फरक असेल. अर्थातच आघाडी वादळ खारीकवाडा संघाकडे. जो संघ ही आघाडी टिकवेल, जो संघ ही आघाडी भेदेल, तो मात्र बक्षीस पात्र होईल. बघूया काय घडतंय मैदानावरती. यावेळेस मात्र मयूर कदमला जेरबंद करण्यामध्ये यशस्वी ठरत आहे वादळ खारीकवाडा. नक्कीच मित्रांनो, वादळ आणलंय मैदानामध्ये खारीकवाडा संघाच्या माध्यमातून. नक्कीच मित्रांनो, या दर्यावर्दी चषक दोन हजार पंचवीस चा पहिला बक्षीस पात्र संघ कोणता संघ ठरेल? आणि पहिला बक्षीस पात्र संघ ठरतोय वादळ खारीकवाडा. आपलं खूप खूप अभिनंदन. चला बजरंग लोहा, नवतरुण कारवाई मैदानाचा ताबा घ्या.
ओंकार मिस्त्री, आपण इकडे व्यासपीठाकडे यायचं आहे. गणेश वाडकर यांच्यातनं असलेलं दोनशे रुपयाचं पारितोषिक आपण घेऊन जायचं आहे. ओंकार मिस्त्री.